नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याच निमित्ताने मी आज किती सांगू मी सांगू कुणाला हे एक सुंदर असं गीत सादर करणार आहे. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात, पैंजण थरथरले. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजिरी ग, ओठांवरी बासरी, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद, कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोपबाळे जमून, रोज खोड्या करून गोपबाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग, खेळणारा दंगला, टिपरीवर टिपरी पडे, लपून छपून गिरिधारी मारतो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. फेर धरती दिशा, धुंद झाली निशा, रास रंगाच्या धारात न्हाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धन्यवाद.